भारतीय आध्यात्मिक परंपरेत अन्नदानाला विशेष महत्व आहे, कारण अन्नदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. जसं अन्न हे शरीराला आधार देतं, तसं अन्नदानासाठी आर्थिक मदत करून तुम्ही सुद्धा आधारसाठी आधार होऊ शकता. स्वतःचा वाढदिवस, मुलांचा वाढदिवस, आई-वडिलांचा वाढदिवस, अनिव्हर्सरीज, पहिली नोकरी, पहिला पगार, कंपनीचा वर्धापन दिन, लग्न, मुंज, बारसं, सणवार याशिवाय आपल्या आवडत्या व्यक्तींच्या स्मृतिप्रित्यर्थ अशा एक ना अनेक कारणांसाठी आपण आपल्या क्षमतेनुसार आपण अन्नदान करू शकता. संस्थेला मिळालेल्या प्रत्येक देणगीची रीतसर पावती देणगीदारास दिली जाते. तसेच ज्या दिवशी जेवण दिले जाते त्या दिवशी बोर्डवर देणगीदाराचे नाव घोषित केले जाते आणि देणगीदारास ईमेलने फोटोही पाठवले जातात. कोणत्याही स्वरूपात अन्नदान करण्यासाठी संस्थेच्या ९९८७३२२०५० या क्रमांकावर संपर्क करा.